आज मी परत तुमच्यासोबत एक मस्त नवीन नाश्ता घेऊन आलेले आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. इथं घेतलेली आहे शेपूची भाजी. एक जोडी शेपूची भाजी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली. 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी बारीकवाला रवा टाकून घेतला. सोबतच मी इथं टाकून घेतलं एक मोठा चमचा अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट, सोबत 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, लाल तिखट, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि मी थोडंसं आपलं जे भाजीचं तेल असतं ना, 2 चमचे तेल घालून घेतलं. एका लिंबाचा रस पिळून घेतला. सर्व जिन्नस छान हाताने मिक्स करून घेतले आणि थोडं थोडं पाणी घालून इथं छान हे बॅटर तयार करून घेतलं. बॅटर तयार करून घेतल्यानंतर लगेचच त्याचे नाश्ते बनवायला घेतले. नाश्ते तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता, तुम्हाला कसे हवे आहेत. तर मस्त इथं याचे मी वडे तयार करून घेतले. वडे तयार करून घेतल्यानंतर चाळणीला तेल लावलं आणि चाळणीवर वडे ठेवून चांगले 20 मिनिट हे वडे वाफलून घेतले. वडे व्यवस्थित वाफलण्यासाठी पूर्ण 20 मिनिट लागतात. वडे वाफलल्यानंतर वडे काढून घेतले. लगेचच कढाईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की लगेचच तेलात मोहरीची आणि जिरेची फोडणी दिली. सोबतच 2-3 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि तुमच्याकडं कढीपत्ते असतील तर कढीपत्तेही टाकू शकता. थोडेसे तीळ टाकले आणि आपण बनवून घेतलेले वडे कढाईमध्ये टाकून छान 2-3 मिनिट परतून घेतले. मस्त जोपर्यंत वड्याचा कलर हलका चेंज होत नाही तोपर्यंत तेलात परतून घ्यायचे. हे वडे खायला खूप भारी आणि टेस्टी लागतात. तुम्ही पाहिलंच असेल बनवायला किती सोपे आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपले मुलं ना पालेभाज्या खायचं म्हणलं की खूप कानकुसर करतात. त्यावेळेस शेपूच्या भाजीची ही रेसिपी तुम्ही तुमच्या मुलांना बनवून नक्की देऊ शकता. ही मुलांच्या टिफिनसाठी ही परफेक्ट रेसिपी आहे किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलं शाळेतून आल्यानंतर त्यांना काही ना काही चटपटीत खायचं असतं, त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी सोपी आहे, खायलाही टेस्टी लागते आणि तुम्ही पाहिलंच असन बनवायला किती सोपे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करूनच जा.